सांगलीच्या कृष्णा नदीच्या बंधाऱ्यावर सेल्फी घेताना पाण्यात पडलेल्या तरुणाचा मृतदेह शिरटी, तालुका शिरोळ येथे मंगळवारी सापडला. त्याच्या शोधासाठी तब्बल 48 तास शोध मोहीम राबवण्यात आली. पोहता येत असूनही त्या तरुणाने प्रवाहाला तग धरू शकला नाही. मृतदेहाने नदीतून सुमारे 40 किलोमीटरचा प्रवास पार केला. याबाबतची अधिक माहिती अशी की मोईन गौस मोमीन, वय वर्ष 24, राहणार हनुमाननगर, सांगली असे या तरुणाचे नाव आहे. मोईन हा बॉक्सिंग प्रशिक्षक होता. सांगलीतील एका मुलीसोबत तो 3 दिवसापूर्वी कृष्णा नदी काठावरती आला होता. सांगलवाडीच्या बाजूने तो चालत नदीवरील बंधाऱ्यावर आला. तेथेच तो सेल्फी घेत होता. मोबाईलवर सेल्फी घेत असतानाच नदीपात्रात मोईन पडला. याबाबत सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. Special rescue force Ayush helpline टीमने बोटीतून शोध घेतला, मात्र मोईन हा त्यामध्ये मिळू शकला नाही. काल 8 जुलै रोजी सायंकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. म्हैसाळ बंधारा हरिपूर येथून बंधाऱ्याजवळ त्याचा शोध घेण्यात आला. पाण्याचा प्रवाह वाढल्याने शोध मोहिमेत अडथळा निर्माण झाला. आज 9 जुलै रोजी सकाळी पुन्हा मोहीम सुरू करण्यात आली. तेव्हा कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्डी येथील नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पथकाला मिळाली. तातडी पथक घटनास्थळी दाखल होऊन तरंगणारे मृतदेह पाण्याबाहेर काढले. 1:15 वाजण्याच्या सुमारास मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो मृतदेह मोईनचा असल्याचे स्पष्ट झाले. या शोध मोहिमेत आयुष हेल्पलाईनचे अविनाश पवार, रुद्र कारंडे, चिंतामणी पवार, विक्रम आयवळे, सूरज शेख, कैलास ओळख, शिवराज टाकळी, सचिन कांबळे, योगेश मदने, साहिल जमादार, प्रशांत घोडके, प्रणव जाधव, ओमकार माने, आदित्य जाधव यांच्यासह स्थानिक नागरिक, पोलीस व अग्निशामक दलाच्या जवानांनी सहभाग घेतला.